शासनाकडून उपलब्ध झालेल्या कोट्यवधींच्या निधीतून कोल्हापूर शहराचा चेहरामोहरा बदलला जाईल, मात्र ही विकास कामं पूर्ण होण्यासाठी महापालिकेच्या सर्व अधिकाऱ्यांनी जबाबदारीनं वागलं पाहिजे, असा इशारा आमदार राजेश क्षीरसागर यांनी दिला. आज महापालिकेत प्रलंबित विकास कामांबाबत आयोजित केलेल्या बैठकीत ते बोलत होते. 100 कोटींच्या निधीतून मंजूर झालेल्या कोल्हापूर शहरातील 16 रस्त्यांच्या कामांची पूर्तता येत्या 31 डिसेंबरच्या आत करावी, अशा सूचना त्यांनी दिल्या. विकास कामात दिरंगाई करणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरना ब्लॅकलिस्ट करावं, असंही त्यांनी स्पष्ट केलं. महाराष्ट्र सुवर्ण जयंती अभियानांतर्गत कोल्हापूर शहरातील 16 रस्त्यांच्या कामांसाठी 100 कोटी 33 लाखांचा निधी उपलब्ध झाला आहे. मात्र रस्त्यांची कामं अजूनही पूर्ण झालेली नाहीत, त्यामुळे जनतेतून संताप व्यक्त होतोय. याबरोबरच शहरातील घनकचरा व्यवस्थापन, पाणी पुरवठा, आरोग्य, क्रीडांगण यासह मूलभूत सुविधा पूर्ण व्हाव्यात या अनुषंगानं आज आमदार राजेश क्षीरसागर यांनी कोल्हापूर महापालिकेच्या आयुक्त कार्यालयात अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली. कोल्हापूर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी शासनाकडून कोट्यवधींचा निधी उपलब्ध करून दिला आहे. मात्र महापालिकेतील अधिकारी आणि कर्मचारी यांच्याकडून ही विकास कामं पूर्ण करण्याकडे दुर्लक्ष होतंय, असा आरोप आज आमदार राजेश क्षीरसागर यांनी केला. शहरातील नागरिकांना सर्व मूलभूत सुविधा पुरवून ही विकास कामं पूर्ण करण्यासाठी अधिकाऱ्यांनी जबाबदारीनं वागलं पाहिजे, असा इशारा त्यांनी यावेळी दिला. शहरातील सर्व विकास कामं पूर्ण करून कोल्हापूरचा चेहरामोहरा बदलला जाईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. महाराष्ट्र राज्य सुवर्ण जयंती महाअभियानांतर्गत 100 कोटी 33 लाखांच्या निधीतून 16 रस्त्यांची कामं मंजूर झाली आहेत. या रस्त्यांच्या कामांची पूर्तता येत्या 31 डिसेंबरच्या आत करावी, तसंच विकास कामात दिरंगाई करणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरना ब्लॅकलिस्टमध्ये टाकावं, अशा सूचनाही त्यांनी दिल्या. बुधवार पेठ इथलं क्रीडांगण तसंच लाईन बाजार इथल्या हॉकी स्टेडियमच्या कामाची पूर्तता करावी, असं त्यांनी स्पष्ट केलं. शहरातील नागरिकांना पाणीपुरवठा, आरोग्य, घनकचरा व्यवस्थापन यांसह सर्व मूलभूत सुविधा तातडीनं पुरवाव्यात, अशा सूचना त्यांनी दिल्या. यावेळी त्यांनी महापालिकेच्या अधिकाऱ्यांना अक्षरशः झापलं. यावेळी प्रशासक के मंजुलक्ष्मी, अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, अतिरिक्त आयुक्त शिल्पा दरेकर, जल अभियंता हर्षजित घाटगे यांच्यासह सर्व विभागांचे अधिकारी उपस्थित होते.